हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. छोट्या मुलांना ना केक म्हटलं की खूप जास्त आवडतो, मग तुम्ही घरीच बनवा किंवा बाहेरून आणा. आणि सध्या स्ट्रॉबेरीचा सीझन आहे आणि खूप फ्रेश आणि एकदम स्वस्त स्ट्रॉबेरी आहेत सध्या, आणि एवढ्या फ्रेश स्ट्रॉबेरींचा वापर करायलाच पाहिजे. आणि असंचही आपण खाऊ शकतो, मिल्कशेक वगैरे पण बनवतो, पण केक पण व्हायलाच पाहिजे, कारण की काहीतरी वेगळं पण बनवायला पाहिजेच ना. तर असं फ्रेश फ्रेश स्ट्रॉ स्ट्रॉबेरी मी काढलेल्या होत्या. आणि काय करायचं माहिती आहे का, डेकोरेशनला किंवा असं मिल्कशेक ज्यावेळेस करताना तुम्ही त्यावेळेस असं छान असे फ्रेश फ्रेश घ्यायचे, मोठे मोठे, म्हणजे ते आंबट लागणार नाहीत. वरून आपल्याला गार्निशिंग वगैरे ज्याला करतो की नाही, तर त्याच्यासाठी मी मोठे मोठे ठेवलेले. आणि जे आत आतमध्ये प्युरी टाकायची होती ना, तर त्याच्यासाठी त्याच्यामध्येच काही छोटे असतात ना, तर ते मी कट करून घेते. म्हणजे जरी आंबटसर असले ना तरी आपण त्याच्यात साखर ॲड करणार आहोत याच्यासाठी. तर जेमतेम आपल्याला एक अर्धी वाटी लागणार आहे की नाही प्युरी, त्याच्यासाठी मी टाकत आहे. थोडं जास्त करते कारण की मग आरूला मिल्कशेक पण द्यायचा होता स्ट्रॉबेरीचा करून, तर मी थोडं जास्त करून घेते. पद्धत काय आहे, कसं बनवायचा केक, सगळ्या गोष्टी मी डिटेल सांगणार आहे. खूप सोपा आहे, पटकन होतो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं की जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते अगोदर मिक्स करून घ्यायचे. याच्यासाठी ज्या वाटीने तुम्ही मोजताय ना तर त्याच वाटीचं प्रमाण ठेवायचं. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं कमी होतं बघा, आणि तेवढंच तीन चमचे मी परत त्याच्यात मिल्क पावडर ॲड करते. ही जी एक पुडी आहे की नाही एवढी टाकते, खूप टेस्ट छान येते त्याच्यामुळे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि हा जो एक चमचा आहे की नाही बघा, हा भरण्यांमध्ये असतो, हा सपाट चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी बेकिंग सोडा टाकायचा आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं. त्याच्यानंतर अगोदर प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला, कारण की प्रीहीट झालं व्यवस्थित कढई किंवा तुम्ही तवा काही जे वापरताय ते, तरच आपला केक छान बेक होतो. तर इकडे मी तवाच वापरते, माझ्याकडे हा एक एक्स्ट्राचाच तवा आहे असं लोखंडी, त्याचा दुसरा काही वापरच होत नाही. आणि हे पातेलं पण आहे असं मोठं, तर मग म्हटलं की कढई वगैरे खूप जास्त हीट होऊन काळ्या वगैरे होण्यापेक्षा मी तसंच वापरते. तर इकडे बघा दुसऱ्या बाउलमध्ये मी अर्धी वाटी दही, अर्धी वाटी साखर, तीन चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि प्युरी घेतलेली आहे अर्धी वाटी. या चार वस्तू चांगल्या व्यवस्थित मिक्स अगोदर करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतरच हे अगोदर आपण ड्राय वस्तूंचं जे मिक्स केलेलं होतं की नाही तर ते टाकायचं. थोडं घट्ट जर वाटलं ना तर थोडंसं दूध टाकायचं. तर असं हे छान फ्लफी बॅटर करून घ्यायचं, टॅप टॅप करायचं आणि प्रीहीट झालेल्या तव्यावरती एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती ठेवायचं आणि वरून झाकलेलं आहे. अजिबात हवा वगैरे जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर आपण चॉकलेट प्लस कॅ स्ट्रॉबेरीचाच केक बनवतोय ना, याच्यासाठी डार्क चॉकलेट जे आहे ना कंपाऊंड डार्क चॉकलेट, तर ती मी पूर्ण क्रश करून घेतलेलं आहे. आणि त्याचं चॉकलेट गनाश बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ते दुधातच, गरम दुधात मिक्स करायचं. इकडे चहाचं टायमिंग झालेलं होतं तर मी चहा पण घेतला आणि आरूला पण मिल्कशेक दिला, स्ट्रॉबेरी शेक दिला.
त्याच्यानंतर बघा जे कट्स केलेले होते ना स्ट्रॉबेरीचे डेकोरेशनसाठी, तर त्या अगोदर मी कट करून घेतलेलं शुगर सिरप जे केलेलं होतं ना तर ते थोडं त्यात टाकलं, म्हणजे ते आंबट लागत नाही आणि खूप छान टेस्ट येते. आणि दुसरी सगळी तयारी होईपर्यंत आपला केक बेक होतो पस्तीस मिनिटामध्ये, एक तीस ते पस्तीस मिनिटामध्ये ना खूप छान केक बेक होतं जर तुमचं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं असेल तर. आणि बेक होईपर्यंतच बघा सगळं मधली जी तयारी होती ना ती सगळी केलेली होती. शुगर सिरप म्हणजे फक्त साखरेचं पाणी असतं आणि थंड झाल्यानंतर याचे मी दोन कट केले बघा, केकचे दोन भाग केलेले आहेत आणि शुगर सिरप अगोदर टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला चॉकलेट गनाश टाकायचं आहे. इकडे मी कोणतीही क्रीम वगैरे वापरलेली नाही, फक्त गरम दूध चॉकलेटमध्ये टाकायचं आणि एकदम मस्त असं बघा गनाश तयार होतं आणि खायलासुद्धा खूप जास्त टेस्टी लागतं, कारण की कोणताही केक असो त्यावरती चॉकलेट असेल ना तर टेस्ट अजून वाढते आणि मुलांना हे खूप जास्त आवडतं. आणि स्ट्रॉबेरी चॉकलेटचं कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि याचे केक पण खूप छान लागतात. तर संपूर्ण दोन्ही लेअरवरती आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. अगोदर शुगर सिरप, त्याच्यानंतर चॉकलेट गनाश आणि सगळं बघा असं छान जेवढं होईल तेवढं मी जास्तच टाकते, कारण घरीच असंही केक बनवतो. आणि जे फ्रूट केक असतात ना तर ते मी असेच जास्त मुलांना खायला देते, अजिबात व्हिप क्रीम वगैरे लावत नाही. फक्त बर्थडे वगैरे असेल ना त्यावेळेसच व्हिप क्रीम वापरते. असंही खूप जास्त व्हिप क्रीम नाही वापरायला पाहिजे छोट्या मुलांसाठी, लगेच सर्दी किंवा असं त्यांना घसा वगैरे दुखतो, चांगलं नसतं तेवढं ते मुलांसाठी. तर बघा छान जे स्ट्रॉबेरीचे छोटे छोटे तुकडे केलेले होते ना आणि ते त्याच्यावरती वरून मी डेकोरेट केलेलं आहे. आणि असं मस्त एवढं चॉकलेट, एवढं स्ट्रॉबेरी फ्रेश आणि घरीच असा स्ट्रॉ मस्त असं बनवलेला केक, थोडंसं डेकोरेट करायला स्ट्रॉबेरी आणि कट करून थोडीशी स्ट्रॉबेरी ठेवलेली आहे. खूप टेस्टी आणि खूप दिसायला असं एकदम भारी दिसतोय. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर होतो. अर्ध्या तासात तर केक होतो जर सगळं तयारी असेल, घरात सगळं साहित्य असेल तर. आणि जेमतेम घरातलंच सगळं मी साहित्य वापरलेलं आहे. इकडे बघा मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता आणि तेलाऐवजी तूपही वापरू शकता जर तुम्हाला काय वाटत असेल तर. आणि आतून पण बघा खूप छान असा फुगलेला होता आणि डेकोरेशनमुळे ना अजून भारी दिसत होता, खायला पण तेवढाच टेस्टी होता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला केकची रेसिपी ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि जोपर्यंत सीझन चालू आहे ना तोपर्यंत तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला. तर कसं झालेला आहे केक नक्की मला सांगा. या केक खायला. Thank you.